मातृतीर्थ नगरी विठ्ठलाच्या नामस्मरणाने दुमदुमली. मराठवाडा विदर्भाच्या सीमेवर मातृतीर्थ नगरीच्या वतीनं जंगी स्वागत. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे ब्युरो चीफ रामदास कहाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार सिंदखेड राजाश्री पालखीचे स्वगृही आगमन झाले असून मराठवाडा विदर्भाच्या हद्दीमध्ये माळ सावरगाव येथे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी विदर्भाच्या सीमेवर रांगोळी, प्रवेशद्वार यासह तोरणा घालून श्रींच्या पालखीचं विदर्भातील आपल्या मायभूमीत आगमन झालं. आपल्या मायभूमीत आगमन होताच शेकडो वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत होता. यावेळी श्रींच्या पालखीचे दर्शन शिवसेना पक्षाचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी, भाजपाचे प्रवक्ते विनोद वाघ, काँग्रेसचे नेते मनोज कायदे, शिवसेनेचे युवा नेते योगेश जाधव, नगराध्यक्ष सतीश तायडे, माळ सावरगावचे सरपंच कठोरे, पत्रकार मंडळी यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक, प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांबरोबरच हजारो भाविक भक्त उपस्थित राहून श्रींच्या पालखीचं दर्शन घेतलं. जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आगमन झाल्यानंतर गणगण गणात पोते, जय गजानन जयघोष करत श्रींच्या पालखीमधील वारकरी एकमेकांना आलिंगन देऊन टाळ मृदुंगांचा स्वरामध्ये आनंद व्यक्त करत होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराज पालखी पंढरपूरला रवाना झाली होती. दिनांक 21 जुलै रोजी करकंब पंढरपूरवरून शेगावसाठी मार्गस्थ झाली होती. श्रींची पालखी 14 दिवसानंतर जिल्ह्यामध्ये दाखल झाली. वारकऱ्यांसाठी नाश्ता, पाणी, चहाची, फराळाची व्यवस्था रस्त्याने करण्यात आली होती. श्रींच्या पालखीचे शहरामध्ये दाखल झाल्यानंतर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. स्थानिक नगर परिषद, विविध शासकीय कार्यालयामार्फत व स्थानिक नागरिकांच्या वतीनं श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचे ठिकठिकाणी मनोभावाने स्वागत करण्यात आले. श्रींच्या पालखीमुळे शहरामध्ये यात्रेचं स्वरूप पाहायला मिळालं. पोलीस प्रशासनाकडून श्रींची पालखी शहरामध्ये दाखल होईपर्यंत वाहतुकीमध्ये बदल करण्यात आला आहे. जालना सिंदखेड राजा राष्ट्रीय महामार्गावरील अवजड वाहतूक पोलीस विभागाकडून बंद करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, ठाणेदार ब्रह्मानंद शेळके, पोलीस उपनिरीक्षक बालाजी सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांना तगडा बंदोबस्त ठेवला होता.
पालखीचा मुक्काम जिजामाता विद्यालय सिंदखेड राजा या ठिकाणी असून श्रींच्या पालखीचे उद्या बिब्बी येथे मुक्कामासाठी प्रस्थान होणार आहे. 11 ऑगस्ट रोजी श्रींची पालखी संतनगरी शेगाव येथे दाखल होणार आहे. श्रींच्या पालखी सोहळ्याचे हे 55वे वर्ष असून पायदळ वारीची यशस्वी परंपरा कायम ठेवली आहे. पंढरपूर ते शेगाव असा जाण्या येण्याचा 1300 किलोमीटर या पायदळ प्रवास वारकरी पूर्ण करणार आहेत.
पाठक साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सर, कॅमेरा खाली करा.
योगेश भाऊ, इकडे पहा.
एक मिनिट, शांत घे.
हो.
या. हा. या इकडे. ये रे बेटा, मागून घे.
आकाश, माग.
का ना का माग सर. या पाठीमागे. ओके.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.